महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
सातपूर त्र्यंबक रोडवरील शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे 3 दिवसांचे भव्य हृदय आरोग्य शिबिर, सातपूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. त्र्यंबक रोड पपया नर्सरी समोर सातपूर कॉलनी येथे असलेल्या सुप्रसिद्ध शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने नागरिकांच्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे टाकत 3 दिवसांचे भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराला सातपूर परिसरातील नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून रुग्णांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तपासण्यांचा लाभ घेतलाय. या शिबिराच्या दुसऱ्या दिवशी शनिवारीही सकाळपासूनच रुग्णांची गर्दी पाहायला मिळाली. अत्यंत अल्प दरात होत असलेल्या हृदयाच्या विविध तपासण्यांमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून अनेक रुग्णांनी या उपक्रमाबद्दल शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मनापासून आभार मानले. या आरोग्य शिबिरामध्ये हृदय आरोग्याशी संबंधित विविध तपासण्या सवलतीच्या दरात करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे पोलीस व आर्मी कर्मचाऱ्यांसाठी हृदय मित्र पॅकेज पूर्णतः मोफत उपलब्ध करून देण्यात आले असून या सेवेलाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर अशोक सावंत, संचालक doctor Rahul Patil, doctor Trilok Patil, doctor Kalyani Sawant, doctor Chhaya More, doctor Nilesh Nikumbh, doctor Rahul Yewale, doctor Naman Chaudhari, doctor Piyush Patil, doctor Satish Jadhav, Swapnil Sarmalkar यांच्यासह संपूर्ण हॉस्पिटलचा वैद्यकीय व सेवक वर्ग अथक परिश्रम घेत आहेत. नागरिकांनी आपल्या आरोग्याची वेळेत तपासणी करून घ्यावी व या 3 दिवसांच्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलकडून करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
नमस्कार, मी प्रकाश चौगुले. शिव हॉस्पिटलतर्फे हृदयाच्या ज्या चाचण्या घेतल्या जातात त्यासंबंधी 19, 20, 21ला मी शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या, हृदयाच्या तसंच तपासण्या, यामध्ये मी पहिल्याच दिवशी सहभाग घेतला आहे. या ठिकाणी पहिल्या दिवशी उद्घाटन झाल्यानंतर सिस्टमॅटिक प्रत्येक पेशंटला त्यांनी रोगवाईज प्रत्येकाच्या चाचण्या घेतलेल्या आहेत, रक्त तपासण्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय उपाय केले जाते ते नेक्स्ट डेला मला ते आज म्हणजे 20ला ते बोलवले. मला डॉक्टर येवले सर आणि कुळ सर हे मला मार्गदर्शन करणार आहेत. अत्यंत चांगला उपक्रम आहे. कमी किमतीमध्ये रुग्णाच्या जास्तीत जास्त तपासण्या केल्या जातात. सर्वांनी यात सहभाग घ्यावा. धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.